नमस्कार, मी धनश्री भिडे. पाहूया आजच्या ठळक बातम्या. साताऱ्यातील शेतकऱ्यांचा दिल्लीत आत्मदहनाचा प्रयत्न. दिल्ली पोलिसांनी रोखले अठरा तासांचे थरार नाट्य. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात बोगस मतदार नोंदणी. एकाच नावाने तब्बल चारशे बासष्ट ऑनलाईन अर्ज. निवडणूक शाखेकडून गुन्हा दाखल. एकवीस वर्षीय सराईत चोरटा पोलिसांच्या ताब्यात. सात लाखांची क्रेन जप्त. मल्हारपेठ पोलिसांची कारवाई. श्रमिक मुक्ती दलात मोठी फूट. कोयना धरणग्रस्तांची नवी संघटना. डॉक्टर भारत पाटणकर यांना धक्का. कराडमधील वाढीव भागातील रहिवाशांचे मुख्याधिकाऱ्यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन. साताऱ्यातील यवतेश्वर घाटात भीषण अपघात. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू. निसर्ग पर्यटन आराखड्यास निधी उपलब्ध. स्थानिकांना विविध विषयांचे प्रशिक्षण द्यावे, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांचे मत. खंडाळा तालुका प्रशासनाच्या विरोधात खंडाळा येथील शेतकऱ्यांनी दिल्ली येथील सुप्रीम कोर्टासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केला. पाहूया सविस्तर वृत्तांत आमचे प्रतिनिधी यश माने यांच्याकडून.
खंडाळा तालुका प्रशासनाच्या विरोधात खंडाळा येथील शेतकऱ्यांनी दिल्ली येथील सुप्रीम कोर्टासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केला. हा प्रयत्न दिल्ली पोलिसांनी सावधगिरीने हाणून पाडल्याने मोठा अनर्थ टळला आहे. दरम्यान दिल्ली पोलिसांचे आश्वासन आणि सुप्रीम कोर्टाच्या लेखी पत्रानंतर अठरा तासाच्या थरार नाट्याला अखेर पूर्णविराम मिळाला. वारंवार तक्रार अर्ज व पुरावे देऊनही प्रशासनास प्रशासनाकडून दोषी अधिकाऱ्यांवर कोणत्याही प्रकारची कारवाई न झाल्याने प्रकरण दाबण्यासाठी लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून सतत मिळणाऱ्या धमक्या व अन्यायकारक वागणुकीला कंटाळून काही शेतकऱ्यांनी व खंडाळा येथील नागरिकांनी हा आत्मदहनाचा हा आत्मदहनाचा प्रयत्न केला.
कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये मतदार नोंदणीच्या ऑनलाईन प्रक्रियेत नमुना आठ या अर्जाद्वारे स्थलांतर दाखवून हजारमाची तालुका कराड येथील एकाचा वीज देयकामध्ये खाडाखोड करून एकाच नावाने तब्बल चारशे बासष्ट ऑनलाईन अर्ज दाखल करणाऱ्या सतीश सर या नावाच्या व्यक्तीविरोधात निवडणूक शाखेने गुन्हा दाखल केला आहे. पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत आमच्या प्रतिनिधी स्नेहा गडांकुश यांच्याकडून.
मतदार यादी शुद्धीकरण कार्यक्रमाअंतर्गत निरंतर प्रक्रियेमध्ये दोनशे एकोणसाठ कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये पाच सप्टेंबर ते तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये वापरकर्ता सतीश सर या एकाच नावाने हजारमाची येथील एकाच व्यक्तीचे वीज देयक खाडाखोड करून स्थलांतरणासाठी नमुना नंबर आठ ते चारशे बासष्ट ऑनलाईन अर्ज दाखल केल्याने कराड निवडणूक विभागाकडून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
सतीश सर या नावाने एकूण चारशे बासष्ट अर्ज दाखल झाले आहेत. अर्जासोबत रहिवासाबाबत पुरावा म्हणून मारुती महादेव सूर्यवंशी राहणार हजारमाची तालुका कराड यांचे वीज देयक आणि त्यावरील ग्राहक क्रमांक जोडला आहे. ग्राहक क्रमांकाच्या शेवटच्या चार अंकांमध्ये व्हाईटनरचा वापर करून खाडाखोड करून पुराव्याचे कागदपत्र या सदराखाली सदर वीज देयकाची प्रत ऑनलाईन अपलोड केली आहे. या कागदपत्रांची पडताळणी केली असता सदर बाब निवडणूक कार्यालयाच्या निदर्शनास आली. सदर बाबीची गंभीर दखल घेत लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे पन्नास मधील कलम एकतीस या कायद्यातील तरतुदीचा भंग केल्याने वापरकर्ते सतीश सर नामक व्यक्तीवर शासनाच्या वतीने निवडणूक शाखेने गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान सतीश सर नावाची व्यक्ती कोण याचा शोध पोलीस घेत आहेत.
टोईंग क्रेन चोरी प्रकरणी रवींद्र विठ्ठल चोरगे वय एकवीस राहणार चोरगेवाडी तालुका पाटण याला मल्हारपेठ पोलिसांनी अटक केली आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत आमचे प्रतिनिधी पुष्कराज सपकाळ यांच्याकडून.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मरळी ते ढेबेवाडी रस्त्यावर सुतारमाळा येथे टोईंग क्रेन क्रमांक एम एच नऊ सी ए त्रेसष्ट शून्य सहा ही क्रेन उभे असल्याचे दिसून आले. दरम्यान तेथे जाऊन चौकशी केल्यावर चोरगे याच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने त्याला जागीच पकडून त्याच्याकडील अधिक चौकशी केली असता तो उडवाउडवीची उत्तर देत होता. दरम्यान सदरील टोईंग क्रेन पोलिसांनी ताब्यात घेतल्यावर त्याने कराड शहर त्याने कराड शहर येथून चोरी केल्याचे कबूल केले. दरम्यान गुन्हा दाखल झाल्यामुळे सदर आरोपी व टोईंग क्रेन ही पुढील कारवाई करता कराड शहर पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिली आहे. या प्रकरणी कराड शहर पोलीस अधिक तपास करत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, पाटण विभाग पोलीस उपाधीक्षक विजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मछले, पोलीस उपनिरीक्षक सुनीता शेळके यांनी केली आहे.
श्रमिक मुक्ती दलात मोठी फूट पडली आहे. कोयना धरणग्रस्तांनी डॉक्टर भारत पाटणकर यांच्या संघटनेशी फारकत घेत कोयना धरणग्रस्त व अभयारण्यग्रस्त संग्राम संघटना स्थापन केली आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत आमचे प्रतिनिधी यश माने यांच्याकडून.
पडली आहे. कोयना धरणग्रस्तांनी डॉक्टर भारत पाटणकर यांच्या संघटनेशी फारकत घेत कोयना धरणग्रस्त व अभयारण्यग्रस्त संग्राम संघटना स्थापन केली आहे. धरणग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी श्रमिक मुक्ती दलाच्या माध्यमातून करण्यात आलेल्या आंदोलनाचा वापर डॉक्टर भारत पाटणकर यांनी चुकीच्या पद्धतीने करून संघटना राष्ट्रवादीच्या दावणीला बांधल्याचा आरोप धरणग्रस्तांनी केला आहे. कोयना धरणग्रस्तांचे रखडलेले प्रश्न सोडविण्यासाठी राष्ट्रवादी पुरस्कृत संघटनेला तिलांजली देऊन धरणग्रस्तांनी डॉक्टर भारत पाटणकर व श्रमिक मुक्ती दलाला सोडचिठ्ठी दिली आहे. नव्या संघटनेचे नेतृत्व कोयना नगरमधील चैतन्य दळवी, महेश शेलार व सचिन कदम हे करणार असून ही संघटना राजकारण विरहित काम करेल असा विश्वास धरणग्रस्तांनी व्यक्त केला.
धरणग्रस्तांच्या पुनर्वसनाचा विषय आजही प्रलंबित आहे. राजकारण विरहित लढा असावा यासाठी श्रमिक मुक्ती दलाच्या संघटनेमार्फत धरणग्रस्तांच्या तिसऱ्या पिढीने गेल्या दहा वर्षांपासून आंदोलने, उपोषणे, चळवळी उभारून शासनाचे लक्ष वेधले आहे. satara जिल्ह्यात जमीन पसंतीसाठी अर्ज जमा केले होते. विविध गट राजकीय पक्षांमध्ये विभागलेले धरणग्रस्त पुनर्वसनाचा तिढा सुटवण्यासाठी एकत्र झाले होते. डॉक्टर भारत पाटणकर यांनी धरणग्रस्तांची बांधलेली मोट राष्ट्रवादी सारख्या राजकीय पक्षाला ताकद देण्यासाठी वापरल्याचा ठपका ठेवत धरणग्रस्तांनी नाराजी व्यक्त केली आहे. लोकसभा निवडणुकीत धरणग्रस्तांनी तटस्थ राहण्याची भूमिका घेऊनही संघटनेने अप्रत्यक्षरित्या राष्ट्रवादीला पाठिंबा दिला. धरणग्रस्तांचा भावनिक करून त्यांचा वापर राजकारणासाठी केला आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या धरणग्रस्तांनी वेगळी भूमिका घेतली आहे. यापुढे maharashtra राज्य कोयना धरणग्रस्त व अभयारण्यग्रस्त संग्राम संघटनेमार्फत लढा सुरू ठेवण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. सात जिल्ह्यांमध्ये विभागलेल्या कोयना धरणग्रस्तांची लवकरच बैठक घेण्यात येईल असेही संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले.
वाढीव भागातील revenue colony, Daulat colony, Retrekar colony, Kharade colony, poster colony, Mujawar कॉलनीला approach road देण्याची मागणी. पाहूया सविस्तर वृत्तांत आमचे प्रतिनिधी पुष्कराज सपकाळ यांच्याकडून.
कराड शहरात हद्दवाढ झालेल्या भागातील रहिवाशांनी कराड मुख्याधिकाऱ्यांच्या दालनाबाहेर आंदोलनाचा पवित्रा घेतला. हा भाग जवळपास पंधरा वर्षेहून अधिक काळापासून कराड नगर परिषदेत समाविष्ट झालेला असून या भागाला अद्यापपर्यंत अप्रोच रस्ता मिळाले नसल्यामुळे इथं मोठ्या कसरती कराव्या लागत आहे. अनेक वेळा या भागातील नागरिकांना नगरपालिका प्रशासनाकडे रस्त्याची मागणी केली, मात्र नगरपालिकेने त्याकडे दुर्लक्ष केल्याने आज त्या भागातील रहिवाशांनी मुख्याधिकाऱ्यांच्या दालनाबाहेरच आंदोलन केले. यावेळी रहिवाशांनी या भागात रस्त्याची सुविधा नसल्याने घरी पाहुणे सुद्धा येत नसल्याचे सांगितले. तसेच लाईटची सुविधा नसल्याने महिला वर्ग रात्रीच्या वेळेस या भागात ये जा करू शकत नाही. सुरक्षेचा सुद्धा प्रश्न या भागात ऐरणीवर आला असल्याची माहिती यावेळी नागरिकांनी दिली.
मी रेव्हेन्यू कॉलनीची रहिवासी आहे आणि आज आम्ही आम्हाला कॉलनीतून जो अप्रोच रस्ता मिळावा यासाठी आम्ही नगरपालिकेकडं मागणी अर्ज केलेला आहे. तर या अर्जाचा लवकर विचार होऊन आम्हाला कॉलनीला न्याय मिळावा व रस्त्याची सोय लवकरात लवकर व्हावी.
वाडी भागातील रहिवाशांनी ठिय्या आंदोलन केल्यानंतर पालिका प्रशासनातील अधिकाऱ्यांनी त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला. मुख्याधिकारी परगावी असल्याने त्यांच्या वतीने नगरपालिकेतील अधिकाऱ्यांनी अर्ज स्वीकारला. वाडी भागातील नागरिकांचे म्हणणे ऐकून घेतले, त्याचबरोबर उद्या पुन्हा मुख्याधिकाऱ्यांना भेटण्यासाठी येण्याची अधिकाऱ्यांनी विनंती केली. यावर आंदोलनकर्त्यांनी मुख्याधिकाऱ्यांनी आमच्या परिसरामध्ये येऊन रस्त्याची अवस्था पाहणी करण्याची मागणी केली. तुर्तास तरी आंदोलन थांबले आहे, मात्र आंदोलनकर्त्याचा आक्रमक पवित्रा पाहता मुख्याधिकारी नेमकी काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे.
चे रहिवासी असून इथे नगरपालिकेमध्ये रस्त्यासाठी अर्ज देण्यासाठी आम्ही इथे सर्व रेव्हेन्यू कॉलनीतले रहिवासी जमलेले आहोत. तर आमच्या अडचणी या आहेत की रस्ता मिळावा आम्हाला. आमच्या दोन चार पिढ्या मागं गेलेल्या आहेत. आमच्याकडे पाहुणे यायचे सुद्धा बंद झालेले आहेत. गाड्या त्यांच्या चांगल्या असतात. आम्ही घरंदारं एवढी चांगली बांधलेली आहेत, गाड्या घोड्या आहेत, सगळं आहे, पण तुमच्याकडे यायला साधा रस्ता नाही असं म्हणतात आम्हाला. व्यवस्थित पाणी नाही आहे, लाईट नाही आहे, कचरा गाडी व्यवस्थित येत नाही आहे रोजच्या रोज. सणवार गणपती आता आले, मंडळ आमचं बसायचं तर रस्त्यावरचं झाडून कोणी काढलेलं नाही आहे. नगरपालिकेत गेलेलं आहे, सगळे ही कॉलनी गेलेली आहे, पण सुविधा काहीसुद्धा आम्हाला नाही आहे. संध्याकाळचं सहा नंतर लेडीज ही बाहेर पडू शकतच नाही. नंतर दहा वाजता तर मग काय विचारूच नका, पावसाळ्यातलं तर काय विचारूच नका. आमची चार मुलं शिक्षण घेतलेली आहेत, पण त्या चार मुलांची शिक्षणं कशी कशी झालेली आहेत, त्यांना आम्ही कसं हे केलेलं आहोत. एखादी लेडीज डिलेवरीवाली असते, काय असतं, रात्री वेळीचं दवाखान्यात न्यावं लागतं, वृद्ध माणूस असतात, आजारी माणसं असतात, त्यांचे सगळे प्रॉब्लेम माहितीच आहेत. कसे आहेत त्यातनं आम्ही आता वर निघालेलो आहोत. फक्त आता आमचं एवढं माही म्हणणं आहे की आम्हाला एक अप्रोच रोड कॉलनीला जोडणारा असावा, पाणी वगैरे व्यवस्थित यावं, लाईट असावी व्यवस्थित, बस एवढंच म्हणणं आहे.
साताऱ्यातील यवतेश्वर घाटात दोन दुचाकींची समोरासमोर धडक झाल्यामुळे भीषण अपघात घडला. पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत आमच्या प्रतिनिधी स्नेहा गडांकुश यांच्याकडून.
साताऱ्यातील यवतेश्वर घाटामध्ये भीषण अपघात, जखमींवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू. साताऱ्यातील यवतेश्वर घाटामध्ये दोन दुचाकींची समोरासमोर धडक झाल्याने भीषण अपघात घडला. दरम्यान यवतेश्वर घाटातील खाणीनजीक समोरासमोर झालेल्या धडकेमध्ये दोघे जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. अपघात इतका भीषण होता की दोन्ही गाड्यांचे प्रचंड नुकसान झाले. अपघाताची माहिती मिळताच स्थानिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. तसेच जखमींना खासगी वाहनातून रुग्णालयामध्ये उपचारासाठी हलवले. सातारा तालुका पोलीस अधिक तपास करीत आहेत.
सह्याद्री व्याघ्र राखीव प्रकल्पामध्ये निसर्ग पर्यटन आराखडा तयार करण्यात आला आहे. पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत आमच्या प्रतिनिधी स्नेहा गडांकुश यांच्याकडून.
निसर्ग पर्यटन आराखड्यास निधी उपलब्ध, स्थानिकांना विविध विषयांचे प्रशिक्षण द्यावे, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी. सह्याद्री व्याघ्र राखीव प्रकल्पामध्ये निसर्ग पर्यटन आराखडा तयार करण्यात आलेला आहे. या आराखड्याला शासनाकडून निधी मिळालेला आहे. या आराखड्याअंतर्गत स्थानिकांना रोजगार उपलब्ध होण्याबरोबर आर्थिक परिस्थिती मजबूत होणार आहे. तरी देखील नागरिकांनी विविध बाबींचे प्रशिक्षण देण्यात यावे, असे निर्देश जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सह्याद्री व्याघ्र राखीव निसर्ग पर्यटन आराखडा बैठक संपन्न झाली.
या बैठकीला सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाचे उपसंचालक किरण जगताप, जिल्हा कौशल्य विकास अधिकारी सुनील पवार यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामधील निसर्ग पर्यटन आराखडा हा शासनाचा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे, असे सांगून जिल्हाधिकारी श्री डुडी म्हणाले, या प्रकल्पाचे पाच झोन तयार करण्यात आले आहे. या झोनमधील नागरिकांना जंगल सफारीसाठी वाहन, पर्यटकांसाठी कुक, वेटर, गाईड, पर्यटकांच्या साहसी खेळासाठी गावातील नागरिकांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. त्याचबरोबर स्थानिकांच्या स्वतःची घरे आहेत त्यांच्याकडील अतिरिक्त खोल्यांमध्ये पर्यटकांसाठी राहण्याची सोय करावी. खोल्या सजावटी आणि इतर बांधकामासाठी शून्य टक्के व्याजदराने कर्ज पुरवठा केला जाईल. तसेच स्थानिक समितीने स्वतंत्र बँकेत खाते उघडावे. पर्यटकांकडून येणारे पैसे एकत्र बँकेत जमा होतील, असेही त्यांनी या बैठकीमध्ये सांगितले. सह्याद्री व्याघ्र राखीव यामध्ये निसर्ग पर्यटन आराखड्याअंतर्गत पाच झोन तयार करण्यात आले आहेत. या झोनमधील नागरिकांची यादी तयार करावी. त्यांना प्रशासनाकडून कोणकोणत्या सुविधा हव्या आहेत याची माहिती तयार करावी. त्यांना विविध योजनांचा लाभ पाहिजे असल्यास त्यांची कागदपत्रेही तयार करावीत. हा प्रकल्प येत्या सात ते आठ महिन्यांमध्ये पूर्ण होईल. त्यापूर्वी तेथील नागरिकांना प्रशिक्षणाबरोबर माहिती देण्याचे काम पूर्ण करावे, अशा सूचनाही जिल्हाधिकारी श्री डुडी यांनी केल्या.
तर हे होतं आजचं लोकवृत्त. निसर्गाच्या संवर्धनात महत्वाची भूमिका बजावणाऱ्या लोकवृत्तमध्ये उद्या पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.